चमत्कार म्हणजे अद्भुत घटना, निसर्गाचा नियम ज्या घटनांना लागू पडत नाही अशा घटनांना अद्भुत म्हणजेच आश्चर्य असे म्हणतात. काही धार्मिक लोकांना असे वाटत असते की अध्या आणि आध्यात्मिक अनुभव हे धर्माच्याही पलीकडील काहीतरी वैश्विक सत्य आहे. दैवी दृष्टांत, स्वप्नात देव दिसणे हे देखील आध्यात्मिक अनुभव आहे. भक्तांच्या हाकेलाही ईश्वर सगुण किंवा निर्गुण रूपात अनेक वेळा धावून आलेला आपण ऐकलं असेल. एवढेच नव्हे तर कधी कधी त्याने प्रत्यक्ष दर्शनही दिलेले आहे आणि हाच ईश्वराच्या अस्तित्वाचा पुरावा होय. आज आम्ही तुम्हाला अशाच एका मंदिराबाबत सांगणार आहोत. येथे अनेक लोकांना या देवाचा दृष्टांत झालेला आहे. सावंतवाडी बस स्थानकापासून सुमारे एक किलोमीटरच्या अंतरावर श्रीदेव उपरलकर हे देवस्थान आहे. तीनशे पासष्ट खेडेगावांचा मालक व रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकर या देवस्थानाची ओळख आहे. सावंतवाडी संस्थानाच्या साडेतीनशे वर्षाच्या कालखंडात व देवस्थानाच्या इतिहासात या देवस्थानाची ओळख नवसाला पावणारा किंवा रक्षण करणारा देव अशी आहे. श्रीदेव उपरलकर देवाची ओळख सर्वत्र असल्याने या मार्गाने जाणारे वाहन चालक वाहन थांबवून नतमस्तक होऊनच पुढे जातात. तीनशे पासष्ट खेडेगावांचा मालक म्हणून श्रीदेव उपरलकर देवस्थानाला ओळखले जाते. त्यांच्यात शिवशंकराचा अंश असल्याची कथाही सांगितली जाते आणि त्यावर लोकांचा विश्वास आहे. या देवस्थानच्या श्रद्धेमुळे अनेक भाविकांचे रक्षण झाल्याच्या कथा आहेत. मोती तलावाकाठी राजधानी बसविण्याच्या वेळी चार सीमारक्षकांची नेमणूक राजघराण्याने केली. उपरलकर, माठेवाड्यातील दिंडीकर, सालईवाड्यातील काजरेकर आणि गरडीतील हेलेकर हे चार सीमारक्षक उपरलकर शंकराच्या आद्य देवतांचा अंश मानले जातात. श्रीदेव उपरलकर देवाकडे तीनशे पासष्ट खेड्यातील चाले सुपूर्द आहेत. तीनशे पासष्ट खेड्यातून त्यावेळचे दांडेकर व प्रमुख गावकरी मंडळी बकरा अगर कोंबड्यांच्या सांगड, एक नारळ व पानाचा विडा घेऊन वाजत गाजत येत. त्यावेळच्या राजांच्या हस्ते या देवकार्याचा सोहळा होत असे. प्राणीबली देण्याची ही पद्धत बापूसाहेब महाराजांनी बंद केली अशी एक माहिती दिली जाते. संस्थानांवर गनिमांचा हल्ला झाला. संस्थांची त्यांना प्रतिरोध करण्याची तयारी नव्हती. त्यावेळी तत्कालीन राजे आबासाहेब देवपूजेसाठी श्रीदेव पाटेकरांकडे बसले होते. सेनापती दलवी यांनी गनिमांच्या चढाईची हकीकत त्यांच्या कानी घातली. राजेसाहेबांनी दलवींच्या हातात नारळ दिला व उपरलकराकडे गारहाणे घालून नारळ फोडण्यास सांगितलं. सेनापतींनी तसे करताच गांधी लमाशांचे मोहोलच्या मोहोल उठून त्यांनी शत्रूशी दाणादाण उडवून दिली.
श्रीदेव उपरलकर देवाच्या कृपेने त्याकाली सैन्य पलविण्यात खेमसावंत यशस्वी झाले. त्यावेळी ओटवणे येथे कौल प्रसाद घेतला. त्यावेळी श्रीदेव उपरलकर यांनी मी या संस्थानातून जाणार नाही असे सांगितले. तेव्हा संस्थानाच्या तीनशे पासष्ट खेड्यांचा मालक म्हणून जबाबदारी उपरलकर देवाने घेतली अशी आख्यायिका आहे.
सावंतवाडी संस्थान आहे, म्हणजे इथे राजा आहे, राजवाडा आहे.
हा. हा. राजवाडा. हम्म.
मग हे सावंतवाडी संस्थान म्हणजे हा हे संपूर्ण रत्नागिरी जिल्हा.
हा.
आता तुम्ही कुठला गेला? सिंधुदुर्ग गेला.
हा.
मग रत्नागिरी जिल्ह्याचा राजा कोण?
हा.
तुम्हाला विचारतो, जिल्ह्याचा राजा कोण?
रत्नागिरी. कसं कोण आहे रत्नागिरी?
जिल्ह्याचा राजा हा इथे राजवाडा आहे तो शिवराम राजे भोसले, बापूसाहेब महाराज.
हा. ओके ओके. हा. हा.
हे त्यावेळी संस्थान होतं रत्नागिरी जिल्हा.
हा. हा. हा.
सिंधुदुर्ग जिल्हा आता गेला.
आता हा पूर्वी ते हा.
मग त्यावेळी संस्थानच्या खाली त्यांच्यावर इंग्रज लढाई करायला आले रत्नागिरी जिल्ह्यावर, म्हणजेच सावंतवाडी संस्थानवर, राजावर.
हम्म. हा. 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 हा.
मग त्यावेळी बापू राजा, आपल्याकडे पाटेश्वर देवस्थान आहे राजवाड्यामध्ये आणि हे उपरलकर देवस्थान.
हा. हा.
ही मशानभूमी आहे.
हा. हा.
ह्या मशानभूमीमध्ये शिवगण आहे हे देवस्थान.
हा.
मग त्यावेळी ज्यावेळी राजावर इंग्रज लढाई करायला आले त्यावेळी अस्त्रशस्त्र काय नाही होतं लढाई करण्यासाठी.
हा.
मग इंग्रज यांच्यावर लढाई करायला आले तोफा बिफा घेऊन त्यावेळी तलवार घेऊन.
सगळं घेऊन. हा.
मग त्यावेळी यांचं रक्षण करतं देवता म्हणजे ही बघा हे उपरलकर.
हा. हा. हा.
मग पाटेकरच्या पाटेकरच्या देवस्थानाजवळ देवाची पूजा करत होते बापूसाहेब महाराज, म्हणजे आमचे राजे.
हा. हा.
मग राजाने जाऊन सांगितलं सेनापतीने असं असं लढाईला येतात.
ते लढाईला येतात.
पाटेकरच्या तिथे नारळ होतं.
हा.
बापूसाहेबांनी नारळ दिला, म्हणजेच राजे यांच्यानी नारळ त्या सेनापतीच्या हाती दिला.
हम्म.
मग सेनापतीने इथे येऊन नारळ ठेवला समोर, या दोन्ही पाषाणांच्या समोर.
हा.
मग इथून त्याने सांगितलं असं असं येते ते जरा सांभाळ म्हणून.
हा.
मग इथून गांजेल मासे उठले.
हा.
गांजेल मासे उठले ते इंग्रजांवर अटॅक केलं तिकडे.
हा. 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 हा.
मग ते तिथे इंग्रजांना हे केलं, भिडलं त्यांच्याने. भिडल्यानंतर ते काही मेले, काही पळाले इंग्रज.
हा बरोबर.
मग लढा वस्तू तिथेच टाकलाय.
हा. हा.
मग ते आमच्या सेनापतीने आणि राजाने असे आणले तिथे.
हा. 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 हा.
आणि राजवाड्यामध्ये बाहेर बघितलं तिथे टोफा आहेत.
हा. हो, बघितलं.
मग त्यांच्या आतमध्ये अस्त्रशस्त्र हे ह्या देवतेने मिळून दिलं.
हा. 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 हा.
आणि जे गांजीर मासे पुन्हा आक्रमण करून आलेत ते तिथे ते बघा झाड दिसतंय, तो दिवा पेटलेला दिसतोय बघा, दिसतो काय समोर?
हा. हा.
सरळ बघा
हा. हा. हा.
दिसते, खुंटी आहे बघा, ती खुंटी सरळ वर आहे, दिवा पेटतोय.
ओके ओके. हा, तिकडे आतमध्ये. हा. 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 हा.
मग त्या झाडावर जाऊन ते बसले.
तर
माशापासून आणि तीनशे पासष्ट गावाचं रक्षण करतो.
हा.
म्हणून ह्या देवस्थान प्रत्येक गावामध्ये साकारलेलं आहे, फक्त ह्याला वेगळ्या नावाने ओळखतात. कोण म्हणतो घोडेमुख, कोण म्हणतो कासर टक्का, अशा प्रत्येक ठिकाणी जो जो चाळा म्हणतात तो हा हे देवस्थान. तर ह्या देवस्थानची संपूर्ण फेरी असते रत्नागिरी जिल्ह्याला.
हा. हा हा.
तसंच इथे पेडणा गाव ह्याच्याकडे येतो, मग तिथे अठ्ठेचाळीस चाळीस खेळाचा बोनगेश्वर म्हणून देवस्थान आहे गोव्यामध्ये.
हा हा. हा.
मग तो संपूर्ण गोवा फिरून ह्याची वाट बघत बसतो पेडण्यामध्ये.
हम्म.
मग पेडण्यामध्ये हा जाऊन त्याला संपूर्ण आपली जा जेवढी स्थानं रत्नागिरी जिल्हा आहे तो फिरून तिथे जातो.
हा. हा.
दोघे भाऊ एकामेकाला भेटतात.
हा.
मग त्यांचे जो काय कार्यक्रम विडी वणणे काय पूर्वीचे जे काय आहे ते केल्यानंतर मग ते परत पुन्हा आपल्या जागेवर हा येतो, तो आपल्या जागेवर जातो.
आहे ते. हा. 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 हा.
असं ह्या देवाची आख्यायिका तीनशे पासष्ट खेड्याचा चाळा म्हणून उपरलकर देवस्थान ओळखले जाते.
हा. हा.
आणि हा राखणदार.
Thanks for watching. Like, share, and subscribe.